Shinde सरकार हे फक्त मराठ्याचंच सरकार आहे का? धनगरासाठी त्यांचं काही कर्तव्य नाहीये का?
मराठा बांधवांना न्याय मिळाला आणि धनगर समाजाच्या तोंडावर काठी मारण्याचं काम हे राज्य सरकार करत आहे.
मग तुम्हीच आज सांगितलं की मराठा समाज हा तुमचा मोठा भाऊ आणि धनगर समाज आज छोटा भाऊ. जर मोठ्या भावाला वेगळी वागणूक आणि छोट्या भावाला वेगळी वागणूक अशी या सरकारनं देऊ नये.
आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. एकट एकट जय मल्हार, एकट एकट जय मल्हार. सरकारचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. कसं नाही?
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा,
देवेंद्र फडणवीसचं करायचं काय?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
धनगर समाजाचा आज बीडमध्ये इशारा मेळावा पार पडत आहे. एसटी प्रवर्गातून त्याची अंमलबजावणी करावी असा इशारा आहे. एकंदरीत सभा जी आहे ते बीडमध्ये पार पडणार आहे आणि एकंदरीत जे आयोजक आहेत ते आपल्यासोबत आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. कशा पद्धतीचा इशारा असणार आहे, सरकारला ते काय इशारा देणार आहेत, त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. काय सांगाल, एकंदरीत आज इशारा मेळावा बीडमध्ये पार पडत आहे, कशा पद्धतीची सभा असणार आहे, काय सरकारला इशारा असणार आहे तुमचा?
धनगर समाजाच्या आरक्षण अंमलबजावणीसाठी या राज्य सरकारनं गेल्या 3 महिन्यापूर्वी एक समिती, शिंदे समिती स्थापन केली. ही शिंदे समिती 4 राज्याचा दौरा करेल आणि अहवाल देऊन आम्ही अंमलबजावणी करू. ती 3 महिन्याची वेळ आता उद्या ती 20 तारखेला संपत आहे. दोन्ही आंदोलनं सोबत सुरू झाली. मराठा बांधवांना न्याय मिळाला आणि धनगर समाजाच्या तोंडावर काठी मारण्याचं काम हे राज्य सरकार करत आहे. या राज्य सरकारला अंतिम आणि शेवटचा इशारा आज धनगर बांधव देणार आहे. या आज लवकरात लवकर जर आमची अंमलबजावणी नाही झाली, मराठा बांधवांना आरक्षण दिलंय, त्यांच्या आरक्षणासाठी तुम्ही विशेष अधिवेशन बोलवलंय, याच अधिवेशनामध्ये धनगर आरक्षण अंमलबजावणीचा तोडगा कायमचा काढावा, अंमलबजावणी करावी ही आज इशारा देऊन सांगतोय. अन्यथा आज याच्या पुढचं आंदोलन तीव्र आणि गंभीर असेल.
काय सांगाल, याच बीडमध्ये निर्णायक इशारा मराठा समाजाचे पार पडले होते आणि तुमची देखील पार पडते, कसा इशारा असणार एकंदरीत?
धनगर समाजाला गेल्या 75 वर्षापासून विविध शासन आले आणि गेले, एकाने अंमलबजावणी केलेली नाही. तरी या शासनाला आम्ही इशारा देतो की येणाऱ्या 15 तारखेला जे मराठा बांधवासाठी अधिवेशन घेत आहेत त्याच अधिवेशनामध्ये धनगर समाजाचा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावावा हा अंतिम इशारा देतो आहे.
काय सांगाल, बीडमध्ये आज इशारा मेळावा पार पडत आहे, धनगर समाजाची एसटी प्रवर्गात अंमलबजावणी करावी अशी एकंदरीत मागणी आहे, कसा सरकारला इशारा असणार आहे, सभा कशी पार पडणार?
आज या ठिकाणी बीडमध्ये महाराष्ट्रातील तमाम धनगर बांधव उपस्थित राहतोय आणि आम्ही आज सरकारला एक इशारा देऊ इच्छितो की आपण जसं आज महाराष्ट्रात एक वेगळं चित्र निर्माण झालं, मराठा समाज हा महाराष्ट्रातला एक नंबरचा समाज आणि मराठा समाजापाठोपाठ हा धनगर समाज महाराष्ट्रात 2 नंबरचा समाज. मग तुम्हीच आज सांगितलं की मराठा समाज हा तुमचा मोठा भाऊ आणि धनगर समाज आज छोटा भाऊ. जर मोठ्या भावाला वेगळी वागणूक आणि छोट्या भावाला वेगळी वागणूक अशी या सरकारनं देऊ नये. शिंदे साहेब काय एका विशिष्ट जातीचे मुख्यमंत्री नाहीत. या ठिकाणी जी त्यांना सांगितलं की मी घेतलेली शपथ आज पूर्ण केली, तशी आज त्यांना विशेष अधिवेशन बोलावलं. या अधिवेशनात शिंदे साहेबांना शपथ घ्यावी अहिल्या मातेची आणि आमच्या समाजाला आरक्षण द्यावं.
काय सांगाल, आज धनगर बांधवांचा मेळावा पार पडत आहे, कशी मागणी एकंदरीत आणि काय कसं आरक्षण दिलं पाहिजे, काय सांगाल एकंदरीत?
आमचा पहिल्यापासूनचा मुद्दा आहे की धनगर समाजाला एसटी मध्ये आरक्षण द्यावे. आमचं आरक्षण असताना सुद्धा फक्त राज्य शासनाला तो डाटा केंद्र शासनाकडे पाठवायचा आहे. राज्य सरकार ते केंद्र सरकारकडे तो डाटा पाठवत नाहीये आणि त्यामुळे हा आरक्षणाचा मुद्दा आमचा लांबत राहिलाय. पण आम्हाला पण आता वाटायला लागलंय की शिंदे सरकार हे फक्त मराठ्याचंच सरकार आहे का? धनगरासाठी त्यांचं काही कर्तव्य नाहीये का? का धनगर समाजाचं मतदान त्यांना भेटत नाही? आमच्यात एवढी ताकद आहे, ह्या 2024 ला जर आम्हाला हे आरक्षण नाही भेटलं तर आम्ही हे सरकार पण पलटून दाखवू शकतो.
मुंबईच्या दिशेने देखील कूच करणार अशी देखील माहिती आहे.
हो, जर आम्हाला आजच्या ह्या इशारा सभेतून समजल की सरकार आमच्याबद्दल काय निर्णय घेते, जर आमच्यासाठी योग्य निर्णय नाही घेतला तर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या जन्मगाव चौंडी या ठिकाणावरून आम्ही सर्व समाज बांधव, सर्व समाज बांधव, शेळ्या, मेंढ्या, घोडे, काकड्या, घोडे काट्या सर्व घेऊन आम्ही मुंबईला निघण्याची तयारी केलेली आहे. 17 तारखेला आम्ही मुंबईला जाणार आहोत. पण जर इथं हा निर्णय जर झाला आजच्या सभेच्या ह्याच्यावर तर आम्ही तो कॅन्सल करू शकतो, पण जर नाही झाला तर आम्ही <clears throat> मंत्र्याच्या दारात जाऊनच हा मोठे आंदोलन करणार आहोत.
काय सांगाल, आज इशारा देत आहे सरकारला, कशी एकंदरीत मागणी आहे?
सरकारला इथून बीड जिल्ह्यामधूनच इशारा देत आहे की पहिला मराठा समाजाने बीड जिल्ह्यातूनच इशारा दिला होता, तसाही आम्ही इशारा देऊन सरकारला येईन त्या 24 मध्ये जागा दाखवू.
नक्कीच बघू शकतोय, ह्या सभेवरून जर सरकारला जाग नाही आली तर शेळ्या, मेंढ्या, घोंगडं, काठी घेऊन आम्ही मंत्र्यांच्या दारात बसू असा इशारा दिलेला आहे. Mumbai Tak मी योगेश काशीद, बीड.